पाठीमागे जरा शांतता असेल तर अधिक चांगलाय सैनिक अधिक शांत, शांत खाली उतर राजा सन्मान्य व्यासपीठ नावग पर लड़ाई, लड़ाई है, मी सगळ्यांचीच नावं घेत नाही परंतु सन्माननीय सन्मान्य या ठिकाणचे असणारे सरकार संबंधित सगळे कार्यकर्ते उपस्थित बंधून आणि बघिनो ही लढाई साधी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही मी साधी मानत नाही याचं कारण की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असणारा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय की ही जी वसुली करण्यात आली पक्षांना इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत जी वसुली करण्यात आली ही बेकायदेशीर इलिगल आहे आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो अशी असणारी परिस्थिती आहे पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे सहानुभूती कार्यालय असलं पाहिजे हे आता काही राहिलेलं नाही तर हे वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या ईडीच्या मार्फत सीबीआयच्या मार्फत पोलिसांच्या मार्फत धमक्या देण्यात आल्या नुसत्या धमक्या देण्यात आल्या नाही तर काही जणांना एरेस्ट करण्यात आली आणि तुम्ही हे बॉन्ड विकत घेणार असाल आणि आमच्या पक्षाला देणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडतो नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकतो अशी असणारी परिस्थिती आहे मी आपल्याला विचारणार आहे की पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पाहिजे की इथला सर वसुलीचं कार्यालय पाहिजे याचा निर्णय आपल्याला पाच तारखेला करायचा आहे हे आपण लक्षात घ्या सॉरी सात तारखेला आपल्याला करायचं आहे हे आपण लक्षात घ्या आणि आपल्या मतावरती आपल्या मतावरती उद्याचा भारत कसा राहणार हे आपण लक्षात घ्या चार महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता त्या प्रश्नाचा आशय असा होता की दोन हजार चौदा ते प्रश्न विचारेपर्यंत दोन हजार चौदा ते प्रश्न विचारेपर्यंत भारतातल्या किती नागरिकांनी भारत देश सोडला आणि सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का ना याचं या उत्तर द्या नुसता देश सोडला असता तर मी समजू शकलो असतो पण त्यांनी प्रश्न असा विचारला होता की त्यांनी नागरिकत्व सोडलं का हा विचारलेला प्रश्न होता दोन हजार पासून ते प्रश्न विचारेपर्यंत शासनाचं चा उत्तर आलं आणि शासनाच उत्तर आलं की सतरा लाख कुटुंब सतरा लाख कुटुंब की ज्यांची सत, ज्यांची मालमत्ता पन्नास कोटी पेक्षा जास्ती आहे आणि ज्यांचा धर्म हिंदू आहे यांनी नागरिकत्व सोडलं आणि देशही सोडला हे सरकारचं उत्तर आहे का सोडला मी इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना विचारतो का सोडला तुम्ही तर म्हणत होता की आम्ही हा देश हिंदू राष्ट्र करायला निघालेलो तुम्ही असं दाखवलं की आम्ही मुसलमानाच्या विरोधात तुम्ही असं दाखवलं की आम्ही क्रिश्चनांच्या विरोधात पण या देशामध्ये ख्रिश्चनही गेला नाही आणि या देशामधला मुसलमानही बाहेर गेला नाही बाहेर गेला तो सतरा लाख हिंदू कुटुंब बाहेर गेली हे आपण लक्षात घ्या का गेली ते हे वसुलीचं राज्य का गेली ते हे वसुलीचं राज्य ते असं म्हणत होते की आम्ही जर भारतामध्ये राहिलो आणि ह्यांना वसुली दिली नाही तर आमच्या बापदाने कमवलेली जी इज्जत आहे आमच्या बापदाने कमवलेली जी इज्जत आहे हा मातीमध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची इज्जत राहावी आम्ही देश सोडून चाललेला आहोत मी आपल्याला सर विचारतोय की मागची दहा वर्ष जे आपण भारतीय जनता पक्षाला सत्ता दिली तर या देशात माणसं बाहेर काढण्यासाठी आपण सत्ता दिलीत का आणि मी आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि आर एस एस वाल्यांना विचारतो की तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही कुठल्या तोंडाने असणारा म्हणताय की मोदीला पुन्हा पाच वर्ष द्या तुम्हाला लाच वाटत नाही की या देशातला नागरिक की जो हिंदू आहे स्वतःची असणारी इब्रत राखण्यासाठी स्वतःची इज्जत राखण्यासाठी त्याला तुम्ही मजबूर केलं की त्यांनी देश सोडावा नागरिकत्व सोडावं आणि पुन्हा तुम्ही असं म्हणताय की पाच वर्ष आम्हाला द्या कशासाठी द्या माझं हे उत्तर जर हे उत्तर जर खोट असेल तर माझं आव्हान आहे इथल्या साऱ्या संघवाल्यांना तुम्ही कधीही सांगा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती बोला तुम्हाला तुमचंच उत्तर राज्यसभेमध्ये दिलेलं ते मी दाखवायला तयार आहे आकडेवारी माझी नाहीये ही सरकारची आकडेवारी आहे राज्य हे कल्याणकारी राज्य असलं पाहिजे पण इथला सर राज्य हे कल्याणकारी राज्य न राहता वसूलदार राज्य झाले अशी परिस्थिती आहे आणि पुन्हा पाच वर्ष यांना देणार असाल तर दहा वर्षामध्ये सतरा लाख गेली पुन्हा पाच वर्षामध्ये पन्नास लाख जर गेले कुटुंब निघून गेले तर त्याचं आश्चर्य मानू नका का का वसुली करायला वसुलीच द्यायला शिल्लकच राहिलं नाही अशी परिस्थिती हा एवढाच प्रश्न नाहीये मागच्या दहा वर्षामधले आकडेवारी दिली पण एकोणीशे पन्नास पासून चौदा पर्यंत या देशामध्ये किती लोक नागरिकत्व सोडून घेतली तर फक्त सात हजार गेली पन्नास पासून ते नॉन बीजेपी सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोक देश सोडून जात नव्हते परंतु भारतीय जनता पक्षाचं सत्ता है, सरकार आलं आणि इथे भारतीय हिंदू भारतीय जो आहे तो देश आणि नागरिकत्व दोन सोडून चाललेला आहे हे असं राज्य तुम्हाला पाहिजे का हा सवाल मी आपल्याला असणार या ठिकाणी विचारतोय दुसरा महत्वाचं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये या देशावरती दोन हजार चौदाला शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होत शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होत आज इलेक्शन आहे या इलेक्शनच्या दिवशी शंभरातले चौऱ्याऐंशी रुपये कर्ज झालेलं आहे एटी फोर रुपीज कर्ज झालेले शंभरातलं एटी फोर रुपीज कर्ज झालेलं आहे वाढ किती झाली आपण हे बघा पन्नास पासून दोन हजार चौदा चौदा पर्यंत फक्त सव्वीस रुपयाचं कर्ज होतं आणि दहा वर्षाच्या कालावधीमध्ये हे कर्ज सव्वीस रुपयावरनं चौऱ्याऐंशी रुपयावरती केलेलं आहे आणि वर्ल्ड बँकेचा रिपोर्ट असा म्हणतोय की तिथे जर ह्यांनी गफलत केली तर शहाऐंशी मध्ये दोन हजार सव्वीस मध्ये हे कर्ज नाईन्टी सिक्स रुपीज होईल शहाण्णव रुपये होतील अशी परिस्थिती आहे चार रुपयामध्ये हा देश चालू शकतो का सवाल आहे की शंभर रुपये तिजोरीमध्ये येतात या शंभर रुपयापैकी असणारा शहाऐंशी रुपये अस असताना जर हप्ते भरायला त्या ठिकाणी गेलं तर चार रुपयामध्ये देश चालणार का अशी परिस्थिती आहे हा माझा अहवाल नाही आहे हा पार्लमेंटमध्ये ठेवलेला अहवाल आहे एवढंच आहे की विरोधी पक्ष बोलत नाही वंचित आघाडी हे सगळं समोर आणते अशी असणारी परिस्थिती माझं आव्हान आहे घर चालवणं आणि देश चालवणं हा फार फरक नाही घराचा बजेट हा लहान असतो देशाचा बजेट हा फक्त फार मोठा असतो एखाद्याचं इन्कम वीस हजाराचं असेल आणि त्यांनी बारा हजाराचं कर्ज काढलं असेल हप्ता फेडला नाही सोळा हजार झाला हप्ता चार हजार शिल्लक राहिले हा चार हजारामध्ये घर चालू शकतो का चार हजारामध्ये आपण घर चालू शकतो का नाई चालू नाई चालू चालू ना। चालू चाल नाही चालू शकत मग नाही चालू शकत तर मग घर कसं चालवणार मग तुम्ही घर कसं चालवणार जसं घर चालणार नाही तसं देशही चालणार नाही एक मोदीचा फंडा आहे आणि तो मोदीने फंडा आपल्या गावागावातून उचललेला आहे तो नवीन काहीच नाही आहे आपल्या गावामधला दा दारू पिणारा असतो वेसना दिन झाला नोकरी गेली की तो काय करतो वेसना दिन झाला नोकरी गेली की हा दारू पिणारा काय करतो काय करतो भांडी कुंडी विकतो तो, तो बर्बाद स्वतःला करतो भांडी कुंडी विकतो मोदीने जाहीर केलेलं आहे की नाही जाहीर केलेला आहे की नाही की मी इथल्या असे कारखाना विकणार आहे आज रेल्वे जी भारतीय रेल्वे शंभर टक्के सरकारी होती आज हळूहळू हळूहळू मोदीने सत्तर टक्के विकलेली आहे अशी परिस्थिती आहे सत्तर टक्के विकलेली आहे दुर्दैव आहे की मोदी मीडिया गोदी मीडिया जो आहे तो या गोष्टी बाहेर काढत नाही अशी परिस्थिती आहे तेल कंपन्या आहेत त्या विकायला काढलेल्या आहेत आयन कंपन्या आहेत त्या विकायला काढलेल्या आहेत मोदीची वृत्ती आणि त्या दारुड्याची वृत्ती सारखीच आहे हे आपण लक्षात घ्या मोदीची वृत्ती सरकार चालवण्याची आणि दारुड्याची दारू पिण्याची जी वृत्ती आहे सारखीच आहे हे आपण लक्षात घ्या दारुड्या कंगाल होतो तसा मोदी हा देशाला कंगाल केल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या मी संघवाल्यांना विचारतो मी संघवाल्यांना विचारतो की तुम्ही असं अख्खा आयुष्य देशाला दे तुमचं आमचं भांडण आहे मान्य आहे तुम्हाला वैदिक पद्धत पाहिजे आम्हाला वैदिक पद्धतीचा विरोध आहे आम्हाला संत परंपरा ह्या देशामध्ये पाहिजे हे भांडण चालत राहील मान्य आहे मला आपलं भांडण चालत राहील मान्य आहे पण हा देश कंगाल झाला पाहिजे का हे संघाला वाटतंय का याचा खुलासा त्या ठिकाणी करावा मी मध्यंतरी सर एक प्रश्न विचारला होता मोहन भागवत यांना मोहन भागवत यांना सर मध्यंतरी प्रश्न विचारला होता मी मागच्या दोन वर्षामध्ये नरेंद्र मोदी तुम्हाला सर भेटून गेले होते का त्याचं अजून उत्तर आलेलं नाही याचा अजून उत्तर आलेलं नाही याचा अर्थ भेट झालेली नाही इथे आता भेट झालेली नाही उत्तर नाही याचा अर्थ भेट झालेली नाही जे आरोप केल्या जातात आणि आरोप हीच एकता करत नाहीये या देशाचे अर्थमंत्री कोण आहेत नाव काय त्यांचं निर्मला सीतारामन त्यांच्या यशवनाचं नाव आपल्याला माहिती आहे का तेही फार मोठं अर्थशास्त्रज्ञ आहेत साधे सुदे नाहीत जगभर प्रसिद्ध आहेत त्यांचं नाव आहे प्रभाकरा, परकला प्रभाकरन हे त्यांचं नाव आहे त्यांचं नाव आहे परकला प्रभाकरन यांचं नाव आहे चौदा दिवसापूर्वी त्यांची असणारी एक युट्यूबवरती मुलाखत झाली इथल्या ख्रिश्चनांनी ऐकावी इथल्या मुसलमानांनी ऐकावी आणि मगच इथे असणारा सेनेच्या उमेदवाराला मतदान करावं का हा विचार त्यांनी त्या ठिकाणी करावा मी ऐकायला ह्याच्यासाठी आपल्याला सांगतो त्याने चार गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी केला एक उल्लेख असा केला की दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये मोदी स्वतःला डिक्टेटर म्हणून घेतल्याशिवाय राहणार नाही हुकुमशाह म्हणून हुकुमशाह म्हणून आपल्याला घोषित केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी तो प्रश्न विचारला होता की मोहन भागवत तुम्हाला असणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी मागच्या दोन वर्षामध्ये एक दिवस तरी भेटलेत का याचा खुलासा तुम्ही असताना करा तो दुसरा असं म्हणतोय हुकुम व्हायचा असेल तर ही घटना मोडीत काढावी लागली तिसरं असं म्हणतोय की हुकुम व्हायचं असेल तर ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतच्या निवडणुका या संपल्या पाहिजे आणि स्वतःची सत्ता टिकवायची असेल हुकूम झाल्यानंतर स्वतःची सत्ता टिकवायची असेल तर देशामध्ये आरागस्ता माजली पाहिजे आणि ती आरागस्ता माजवायची असेल ते त्यांनी उल्लेख केला की मुख्यमंत्री असताना गोध्रा घडलं मुख्यमंत्री असताना गोध्रा घडलं आणि प्राईम मिनिस्टर असताना मणिपूर घडलं मुख्यमंत्री असताना गोध्रा घडलं आणि प्राईम मिनिस्टर असताना मणिपूर घडलं हीच परिस्थिती तो म्हणाला हीच परिस्थिती ते म्हणाले की येणाऱ्या पाच वर्षामध्ये भारताच्या गल्ली गल्लीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या सत्तेतला माणूस आपल्याला आगा करतोय त्याला काही गरज नव्हती आज अर्थमंत्री म्हटला म्हणजे देशाच्या सगळ्या नाड्या त्याच्या हातामध्ये सगळ्या नाड्या हातामध्ये आहेत आणि सगळ्या नाड्या हातामध्ये असताना इलेक्शनच्या तोंडावरती हा माणूस आपल्याला असा रागा करतोय की उद्या भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती येऊ देऊ नका आले तर इथं बोंडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या त्यांनी पाचवा एक मुद्दा त्या ठिकाणी मांडला आणि तो म्हणजे की भारताचा नकाशा आज लहान पोराला सुद्धा पाठ आहे तो म्हणाला तो लहान पोराला सुद्धा पाठ आहे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा भारताचा नकाशा असा बदललेला असेल की ठोस म्हणेल की हाच भारताचा नकाशा होता का त्याची सुरुवात झाली मी आज इथे मांडत नाही उद्या पुण्यात मांडणार आहे की याची सुरुवात झालेली आहे मी आगा करतोय आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी मी आगा करतोय आपल्याला या ठिकाणी की विशालदादा पाटील हे इथले असणारे उमेदवार आहेत पाठिंबा देताना आम्ही असणारा जाणीवपूर्वक विचारपूर्वक पाठिंबा दिला कारण का भारतीय जनता पक्षाला आपण इथे थांबवलं पाहिजे नाही तर देशाचं वाटोळा ला लागल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगितल्या तिसरी थांबतो आणि या ठिकाणी थांबतो कोविडच्या कालावधीमध्ये जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी रेमडेसिवीअर वरती बॅन आणला वरती बॅन आणला आणि कारण की त्याचे साइड इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात होणार आहे परंतु ही रेमडेसिवीर मॅन्युफॅक्चर कुठे होते तर गुजरातमध्ये मॅन्युफॅक्चर होते झायडो नावाची असणारी कंपनी ती मॅन्युफॅक्चर करते या कंपनीने अठरा कोटी बीजेपीच्या दप्तरामध्ये नेऊन ठेवले दिले बॉन्ड दिले आणि जागतिक बँड बॅन असताना सुद्धा जागतिक बंदी असताना सुद्धा पंतप्रधान त्याचे ऐकले नाहीत आणि रेमडिसिव्हिअर या ठिकाणी विकण्यात आला रेमडीसिव्हिअर या ठिकाणी विकण्यात आले आणि आज त्याचे परिणाम आपल्याला अनेक नागरिकांवरती त्या ठिकाणी दिसतात मित्रो ज्याच्याने जीव जाईल ज्याच्याने लिवर इफेक्ट होत ज्याच्याने किडनी इफेक्ट होत ज्याच्याने लंग्स इफेक्ट होतात पुन्हा आपण सत्तेवरती बसू नका विशाल पाटील यांच्या निशानी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद सर्व उपस्थितांचे वंचित बहुजन आघाडी चांगलीतर्फे आभार मानत आहोत आणि हा तसेच या सभेसाठी उपस्थित सर्व मतदार मिरजकर नागरिक पत्रकार पोलीस मीडिया याचबरोबर सर्वांनी ज्यांनी ज्यांनी या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपले योगदान दिले त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो